Kolhapur आतील लक्ष्मीपुरी इथल्या युनियन बँकेत व्हॅल्युएटर म्हणून काम करणाऱ्या सागर कलघटगी या सराफानंच बँकेत बनावट सोनं गहाणवत ठेवलं. तसंच बनावट सोन्याचे जिन्नस तयार करून त्यानं 23 जणांच्या मदतीनं युनियन बँकेची 57,18,000 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी आणखी तिघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली आहे. दुसरीकडे राजारामपुरी पोलिसातही 14 लाखांची फसवणूक झाल्याबद्दल 23 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला. Kolhapur आतील लक्ष्मीपुरी इथल्या माया चेंबर्समध्ये युनियन बँकेची मुख्य शाखा आहे. या शाखेत सोनं गहाण ठेवून कर्ज दिलं जातं. त्यासाठी बँकेनं शुक्रवार पेठेतल्या धनवडे गल्लीतील सागर कलघटगी याची व्हॅल्युएटर म्हणून नियुक्ती केली होती. त्यानं बँकेच्या अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन केला. मार्च 2023 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत सागर कलघटगीनं सोने तारण कर्जासाठी अर्ज केलेल्या काही व्यक्तींशी संगनमत केलं. त्यांच्याकडून खोटे जिन्नस तारण घेऊन बँकेकडून कर्ज उचललं. ही बाब बँक मॅनेजर दीपक कुमार सहा यांच्या लक्षात आली. त्यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सागर कलगटगी, सतीश पोद्दार, रजनीकांत वडगावकर, युवराज बसुगडे, रोहिणी पाटील, उर्मिला पाटील, मारुती कोल्हटकर, स्वालिया सरकवास, सतीश कांबळे, आसिफ सरकवास, यश भुते, उज्ज्वला रणवरे यांच्यासह 23 जणांविरोधात 57,18,371 रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर सोनार सागर कलगटगी, श्रावण हळदणकर, गोपीनाथ शेडगे, ओमकार शिंदे, सुजल शिंदे, तुषार जाधव यांना अटक झाली. तर आज मारुती कोल्हटकर, सादिक शेख, सुहास मोहिते या तिघांना अटक करण्यात आली. दुसरीकडे 14 लाखांची फसवणूक केल्याबद्दल राजारामपुरी पोलिसातही व्हॅल्युएटर सागर कलगटगी याच्यासह त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे.